हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी साधना गामिनी क्रिएशनमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे साबुदाणा बटाटा पळी पापड्या कशा करायच्या. तर या खूप सोप्या सहज पद्धतीने करता सगळ्यांना करता येतील अशा मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी ही जी वाटी तुम्हाला दाखवली ती ना 6 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो साबुदाणा चांगला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी पातेल्यात अर्धा बोट बुडेल इतपत पाणी ठेवलेलं आहे. ते परफेक्ट मेजरमेंट आहे साबुदाणा भिजण्यासाठी. तर तितकं मी पाणी ठेवलेलं आहे अर्धा बोट बुडेल इतकं. आणि मग रात्रभर साबुदाणा झाकून ठेवायचा आहे. आणि आता सकाळ झालेली आहे. इकडे मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे एकीकडे गरम व्हायला. आणि आपलं साबुदाणा पण छानपैकी असा भिजून झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट साबुदाणा झालेला आहे, अगदी परफेक्ट असा भिजलेला आहे. तर इथे पाणी गरम झालेलं होतं, त्यामध्ये मी साबुदाणा टाकून दिलेला होता गरम पाण्यामध्ये आणि चांगला व्यवस्थितपैकी हलवून घ्यायचा आहे. थोडा ट्रान्सपरंट झाला की साबुदाणा लगेच त्याच्यामध्ये हिरवी मिरची मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि हिरवी मिरची टाकून द्यायची. कोणाकोणाला लाल मिरचीचे पण आवडतात, कोणाकोणाला हिरव्या मिरचीचे आवडतात. मला तर हिरव्या मिरचीचे खूप आवडतात, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची दळून टाकलेली आहे. तुम्ही लाल मिरची पण टाकू शकताय. आणि मीठ पण तुमच्या अंदाजानेच टाका, कारण की हे वाळवणीचे पदार्थ आहे ना, वाळल्यानंतर आहे ना थोडेसे खारटच होतात, त्याच्यामुळे ना मीठ जरासं तुमच्या चवीप्रमाणेच टाका. आणि त्यामध्ये ना आता सगळं मिश्रण हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये ना कच्चा बटाटा मी किसून घेतलेला आहे. किसल्यानंतर आहे ना तो तसंच पाण्यात ठेवला आहे 2 मिनटं. आणि इकडे आपलं मिश्रण आहे ना खिरीचं, पापड्यांचं मिश्रण आहे ना थोडं घट्ट झालेलं आहे ना, कारण पातेल्यामध्ये एका साईडला मी पाणी ठेवलेलं होतं. पाणी गरम करून ठेवायचंच एका बाजूला, कारण की ना मिश्रण घट्ट होतं ना, तर थोडं थोडंसं पाणी आपण आहे ना लागता लागता त्या पाणी आपण पातेल्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे माझं मिश्रण थोडंसं घट्ट झालं होतं, मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, गरम गरम करून घेतलेलं होतं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी कच्च्या बटाट्याचा किस टाकलेला आहे आणि छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे त्याला. आता आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे आणि लागलीच मी गच्चीवर वरती ना प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे. त्या पेपरावर आहे ना मी आता ह्या पळी पापड्या टाकते आणि प्लास्टिक पेपरवर खूप अलगद अशा रीतीने निघून येतात त्या वाळल्यानंतर. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पापड्या करून घेतलेल्या आहे. हे दगडं पण ठेवलेले आहे प्लास्टिक पेपरवर, कारण की ना हवा आली का ती प्लास्टिक पेपर उडाले ना तर पापड्या सगळ्या एकमेकांना चिटकून जातात. तर अशा पद्धतीने सगळे मी पापड्या करून घेतलेल्या आहे. कडकडीत उन्हात 3 दिवस वाळवायचे आहे आपले ह्या पापड्या. तर आता हे कडकडीत उन्हात 3 दिवस वाळल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते की पापड्या कशा झाल्या आहे म्हणून. एकदम छान रीतीने फुललेले आहे पापड्या, पांढरं शुभ्र झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि खायलाही छान होतात. त्याच्यामध्ये बटाटा किसून टाकल्यानंतर पापड्यांची चव अजूनच वाढते. तुम्ही हिरवी मिरची, लाल मिरची पण टाकू शकताय, तुमची आवड निवड. तर इथे मी हिरवी मिरचीचे केले आहे आणि बटाटा टाकल्यामुळे खूप छान खुसखुशीत झालेले आहे त्या, बघू शकताय तुम्ही पापड्यांचा आवाज, पापडे कशा छान झालेले आहेत त्या, पांढरं शुभ्र झालेले आहे, खायला पण अगदी छान झालेले आहे. आणि पापडी लगेच तुटती पण आहे, असं आपण एकदम नाही का असं कडक कडक लागते तशी तर बिलकुल नाही झालेली आहे. एकदम नरम, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते ती पापडी, छान झालेली आहे. तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.